पुण्याच्या मावळमध्ये एक धक्कादायक घटना घडली. इंद्रायणी नदीवर जो पूल होता या पुलामध्ये पुलावर काही पर्यटक होते. ते पर्यटक पूल कोसळल्यामुळे पाण्यामध्ये बुडाले. एकावन्न पर्यटकांना आतापर्यंत बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अजून सुद्धा बचाव कार्य सुरू आहे. हे सगळं असताना या दुर्घटनेवर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांची प्रतिक्रिया आलेली आहे. सरकारला एका प्रकारे त्यांनी सुनावलेलं आहे, काही प्रश्न विचारलेले आहेत. raj thackeray आपल्या ट्विटमध्ये काय म्हणतात ते पाहणार आहोत. raj thackeray म्हणतात, हा पूल धोकादायक होता तर तिथे पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्याने पूल का नाही झाला? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया येते की बचाव कार्य वेगाने सुरू आहे आणि सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीर उभं आहे. पण मुळात हा प्रसंग का येतो? सरकारचे इतके विभाग आहेत, ते नक्की काय करतात? त्यांनी दर काही महिन्यांनी किंवा घटनेपुरतं बोलायचं झालं तर पावसाळ्याच्या आधी धोकादायक पूल कुठले आहेत त्यांची तपासणी, त्यांची एकतर दुरुस्ती किंवा ते बंद करणे असं काही नियोजन करता येत नाही. बरं, प्रशासन करत नसेल तर इतकी वर्ष सत्तेत असलेल्यांना याचं नियोजन करून प्रशासनाकडून काम करून का घेता येत नाही? आणि जर येत नसेल तर मग तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला आणि त्याचा तुम्हाला असेल उपयोग, पण राज्याला काय उपयोग, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. एका प्रकारे राज ठाकरेंनी सरकारला सुनावलेलं आहे. पुढे ते म्हणतात, लोकांनी देखील उत्साहाला थोडा आवर घालायला हवा. अशा धोकादायक ठिकाणी जाताना आपल्या कुटुंबाला घेऊन जाताना थोडं भान ठेवायला हवं. अर्थात म्हणून सरकारची जबाबदारी कमी होते असं नाही, पण सरकार जर निष्काळजीपणा दाखवणार असेल तर आपण सतर्क राहायला हवं. आता कुठे मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली आहे तर राज्यातल्या बऱ्याच शहरांमध्ये पाणी साठणं, रस्त्यांची चाळण होणं, पूल पाडणं अशा घटना सुरू झाल्यात. या सगळ्यांमध्ये सरकारने आता तरी युद्ध पातळीवर काम करून नागरिकांना कमीत कमी त्रास होईल ते पाहावं. राज ठाकरेंनी हा प्रश्न विचारलेला आहे की जर पूल इतका धोकादायक होता, तो इतका जीर्ण झालेला होता, तरी तो सुरू का ठेवण्यात आलेला होता, तो बंद का करण्यात आलेला नव्हता, असं असे अनेक प्रश्न विचारत राज ठाकरेंनी सरकारला एका प्रकारे सुनावलेला आहे. नागरिकांना सुद्धा काळजी घ्यावी, नागरिकांनी अशा ठिकाणी जाऊ नये असं आवाहन केलेलं आहे. राज ठाकरेंच्या या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं? या पुलासंदर्भात, या घटनेसंदर्भात तुमचं काही मत असेल तर ते कमेंटमध्ये सांगा. मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.